रायगड जिल्ह्यातील शिधापत्रिकाधारकांना आधार प्रमाणीकरण ई केवायसी अनिवार्य. सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत जिल्ह्यातील रास्तभाव धान्य दुकानांमधून अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब लाभार्थ्यांना अन्नधान्याचे वितरण करण्यात येते. या लाभार्थ्यांचे आधार प्रमाणीकरण ई केवायसी करण्याच्या शासनाच्या सूचना आहेत. त्यानुसार सर्व शिधापत्रिका धारकांनी आधार प्रमाणीकरण ई केवायसी करून घ्यावी असे आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी सर्जेराव सोनवणे यांनी केले आहे. लाभार्थ्यांचे ई केवायसी करण्याकरिता गावोगावी कॅम्प आयोजित केले आहे. याकरिता शिधापत्रिकेतील अर्थात कुटुंबातील सर्व लाभार्थ्यांनी आपल्या नजीकच्या रास्तभाव धान्य दुकानांमध्ये प्रत्यक्ष आधार कार्ड दाखवून अंगठ्याचा ठसा देऊन आधार प्रमाणीकरण ई केवायसी करायचे आहे. सदरील प्रक्रिया दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत करावयाची असल्याने लाभार्थ्यांनी जवळच्या रास्तभाव धान्य दुकानामध्ये अथवा कॅम्पमध्ये जाऊन आपल्या अंगठ्याचा ठसा व आधार नंबर ई केवायसी करावी. ई केवायसी केले नाही तर दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस नंतर धान्य दिले जाणार नाही याची नोंद घ्यावी. त्यामुळे सर्व लाभार्थ्यांनी कॅम्पचा लाभ घ्यावा. या संदर्भात सर्व लाभार्थी व रास्तभाव धान्य दुकानदार यांना दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पूर्वी शंभर टक्के कामकाज पूर्ण करण्याचं आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी सर्जेराव सोनवणे यांनी केले आहे. तसेच जिल्ह्यातील सर्व रास्तभाव धान्य दुकानदारांना सूचित करण्यात येते की त्यांनी प्रत्येक महिन्याच्या सात तारखेस अन्न दिन साजरा करून लाभार्थ्यांना धान्य वाटप सुरू करावे. कोणत्याही परिस्थितीमध्ये दर महिन्याच्या पंधरा तारखेपूर्वी सर्व लाभार्थ्यांना धान्य वाटप पूर्ण करावे अशा सक्त सूचना देण्यात येत आहेत. तसेच one nation one ration card अंतर्गत राज्यातील लाभार्थी नजीकच्या कोणत्याही रास्तभाव दुकानामध्ये जाऊन अन्नधान्याची उचल करीत आहेत. त्या लाभार्थ्यांची त्याच दुकानामध्ये ई केवायसी करून घ्यावी, अन्यथा आपल्या गावी रास्तभाव धान्य दुकानात जाऊन केवायसी करावी. केंद्र शासनाच्या ई श्रम पोर्टलवरील नोंदणीकृत स्थलांतरित किंवा असंघटित कामगार ज्यांच्याकडे अद्यापही रेशन कार्ड नाही अशा कामगारांना प्रचलित निकषानुसार विशेष मोहिमेअंतर्गत तातडीने शिता शिधापत्रिका वितरित करण्याबाबत निर्देश देण्यात आलेले आहे. Bureau report A S Marathi news, Sachin Chandorkar, जिल्हा प्रतिनिधी, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.